Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्याच्या तीन हात नाक्यावरती. आज आपण तीन हात नाक्यावरती आपण पाहिलं जातं, दलितों पर शोषण बंद करो. आणि काही दिवसापूर्वी ज्या हाथरसमध्ये जे झालेली घटना होती आणि त्या घटनेच्या विरोधामध्ये जातीभेद भस्म करो, दलितों पर शोषण बंद करो, जस्टिस फॉर रेटेड विक्टिम अशा पद्धतीचा जो नारा इथं लावलेला जातो आहे, आपण पाहिलं जातं आहे. ह्या लोकांना फाशीची शिक्षा व्हावी, दलित लिव्ज मॅटर्स अशा विविध आपण पाहिलं जातं आहे. ह्या ठिकाणी आपण जी मंडळी सगळी जमलेले आपण त्या अनुषंगानं पाहतोय की खरंच आज जो दलितांच्यावरती झालेला जो अन्याय आहे आणि त्या अनुषंगानं ह्या ठिकाणी ह्या लोकांनी आज दलित पर शोषण बंद करो ह्याबद्दल हे केलेलं आपण दिसतोय. ह्या प्रकरणातील आरोपींना कडीची कडा सजा झाली, यांना फाशीची सजा झाली पाहिजे. मनीषा वाल्मिकीवर झाला जो अन्याय आहे, झाला जो तो अत्याचार होता तो खूप भयानक आहे. आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी त्यांना पाठीशी घालतायत, त्याचबरोबर इतर अधिकारी त्यांना पाठी घालतात, त्यांची तबदली झाली पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आपण माझ्याबरोबर ताई जुटलेले आहेत. ताई, काय
अ, जे हे हाथरसची घटना घडलेली आहे, अ, म्हणजे माझ्यासारख्या मुलींना, ज्या यंगस्टर आहेत त्या मुलींना हे बरं आहे का? आणि जे योगी सरकारने त्याच्यावर निर्णय घेतला आहे, जे त्यांचे उत्तर आहेत ते बरोबर आहेत का? त्या त्या मुलीचं शव आतापर्यंत म्हणजे मेल्यावर त्या त्यांच्या नातेवाईकाच्या हातात दिलं नाही, हे बरोबर होतं का? अशा छोट्या छोट्या गोष्टी मुलींसाठी खूप दबावदायक आहेत, असं नाही झालं पाहिजे. आणि संविधानामध्ये जे लिहिलं आहे ते आम्ही सगळे अनुसरतो, त्याबाबत पण असं जर संविधाना संविधानासोबत जर आमची सरकार चालत असली असती तर असं झालं असतं का जे पोलिसांनी केलं आहे? आमच्या संस्थेचं नाव क्षमता आहे. आम्ही अठरा कंप्लीट मुलींसाठी काम करतो, त्यांना इंडिपेंडंट लिव्हिंग देतो. पण जर असंच चालत राहिलं तर त्यांना इंडिपेंडंट लिव्हिंग मिळणार का, याचा खूप मोठा प्रश्न उठ उ म्हणजे उचलला गेला आहे. आणि सोबतच यू पीने जे केलं आहे ते महाराष्ट्रात तर व्हावं नाही असं आमची अपेक्षा आहे. आणि मोदी आणि मोदी सरकार आणि योगी सरकार यांनी याच्यावर निर्णय घ्यावा अशी अशी आमची आशा आहे.
आपण पाहिलं झालं महाराष्ट्रातील तमाम व देशातील सगळ्या लोकांच्या तमाम लोकांच्या भावना की मोदी सरकार आणि योगी सरकारने ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. खरंच महिलांच्या ज्या तीव्रता आहे, महिलांच्यावरचे जे प्रसंग आहे, महिलांवरचे जे अन्याय आहे आणि हे त्वरित थांबले पाहिजे. दलित समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आज मनीष हत्याकांड प्रकरणातील ज्या सगळे जी गुन्हेगार आहेत त्यांना फाशी सजा झाला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन यश गाडेसह मी रिपोर्टर सागर पाटील, तीन हात नाका, ठाणे.